दम्याच्या बाबतीत किंवा जुनाट सर्दीच्या बाबतीत, कोरोनाच्या बाबतीत सुद्धा आणि खोकल्याच्या बाबतीत सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा जो कुठला फॅक्टर असेल तर तो म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती किंवा इम्युनिटी सिस्टीम.
हं. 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 हं.
आपण काय करतो की आता आधुनिक शास्त्रानुसार आपल्या आहाराच्या वेळा पूर्ण बदललेल्या आहेत.
हं.
करिअरच्या मागे आपण इतके जास्त प्रमाणामध्ये लागलो आहे की आपल्याला आपल्या रोगप्रतिकारक शक्तीवरती लक्ष ठेवणंच राहिलेलं नाही आहे किंवा आपण त्याच्यावरती कुठेही कुठल्याही पद्धतीचं काम करत नाही आहे किंवा त्याची आपली रोगप्रतिकारक शक्ती कशी वाढेल याच्यावरती आपण कसलाही प्रयत्न करत नाही आहे.
हं. हं. हं, हं. हं.
पण जर कुठल्याही व्यक्तीला दमा होऊ नये किंवा जुनाट सर्दी होऊ नये, खोकला होऊ नये, आपल्या मुलांना अशा पद्धतीचे त्रास होऊ नये याच्यासाठी काही औषधं आपण जर घेतली तर निश्चितच खूप चांगल्या पद्धतीनं आपली रोगप्रतिकारक शक्ती मेंटेन होऊ शकते.
हं.
म्हणजे अगदी च्यवनप्राश अवलेह असेल ते घेऊन घेतलं, अमृतप्राश अवलेह असेल, कुष्मांड अवलेह असेल, यासारखी जर औषधं आपण रोज सेवन केली तर आपली रोगप्रतिकारक शक्ती खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन होते.
हं, हं.
दुसरी गोष्ट, लंघन नावाची जी प्रक्रिया आहे, म्हणजे लंघन म्हणजे उपाशी राहणं.
अच्छा.
म्हणजे बऱ्याच वेळेला आपण काय करतो की उपवास करायचा आणि भरपूर खायचं, म्हणजे भगर खायची, फळं खायची, बऱ्याचशा गोष्टी, तळलेले पदार्थ खायचे.
हं. हां, हां, हां.
तर उपवासाचा सोपा सरळ अर्थ आहे की उपाशी राहणं.
हं, हं. हं.
म्हणजे जर आपाशी आपण उपाशी राहत असेल तर आपला कुठलाही आजार असेल, म्हणजे दमा असेल, जुनाट सर्दी असेल, खोकला असेल, हे सुद्धा कमी होऊन जातं.
हं. हां.
म्हणजे आपल्याला सर्दी जरी झाली, ताप जरी आला आणि आपण जर उपाशी राहिलं, म्हणजे लंघन जर केलं तर निश्चितच खूप चांगल्या पद्धतीनं आपली रोगप्रतिकारक शक्ती मेंटेन राहते.
हं.
दुसरी गोष्ट याच्यामध्ये काय होते की ज्यावेळेस आपण रोगप्रतिकारक शक्ती वा वाढवत असतो किंवा वाढवलेली असते, म्हणजे कोरोनाची ज्यावेळेस पहिली लाट आली त्यावेळेस लोकांना भरपूर किंवा प्रचंड त्रास झाला, प्रचंड त्रास झाला आणि त्यानंतर ज्यावेळेस दुसरी लाट आली तर बऱ्याच लोकांचा मृत्यूसुद्धा कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमध्ये झाला.
हं, हं. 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 लाटेमध्ये जरा.
पण कोरोनाची ज्यावेळेस तिसरी लाट आली किंवा तिसरी लाट कोरोनाची आल्यानंतर त्याच्यामध्ये मात्र रुग्णांना त्रास नाही झाला, कारण आपण आपल्या शरीरामध्ये वॅक्सिनच्या माध्यमातून असेल किंवा अन्य आयुर्वेदिक ॲलोपॅथी औषधांच्या माध्यमातून असेल की आपण इम्युनिटी सिस्टीम खूप जास्त प्रमाणामध्ये.
हां. नाही झाला. कारण हां. खरं आहे डॉक्टर. हां. वाढ हो. म्हणजे एकूणच रोगप्रतिकारक शक्ती चांगली असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
अ, कारण अ, रोगप्रतिकारक शक्ती.